नमस्कार माझ्या मित्रमंडळींनो. तर 15 दिवसाची माझी सुट्टी संपलेली आहे. ऑफिसला जायची वेळ झालेली आहे. ऑफिसला जायची इच्छा तर नव्हती हो, पण काय करणार, पापी पेट का सवाल है. दो रोटी कमाने के लिए ऑफिस तो जाना पडेगा ना. ऑफिसला आले, नाश्ता केला आणि डेस्कवर येऊन बसले. काम करायला सुरुवात करते तोवर आमच्या गप्पा गोष्टी करायला सुरुवात झाल्या. आम्ही जेव्हा पण ऑफिसला येतो ना, आम्हाला गॉसिपिंग करायला तर पाहिजेच पाहिजे, काम राहतं बाजूला. विषय असा होता की मेकअप करताना आधी कोणती क्रीम लावावी. आमच्या प्रणाली मॅडम आम्हाला एक एक गोष्ट सांगत होते. दुपार झाली आणि भूक लागायला सुरुवात झाली. मग काय, सरांनी त्यांच्या गाडीत बसवून आम्हाला लंच करायला घेऊन गेले. माझ्या मैत्रिणींना म्हणाले, बघा हो माझ्या व्हिडिओमध्ये, स्माईल द्या, हॅलो हॅलो करा. सरांनी काच उघडी करून आम्हाला इकडे उभं राहायला सांगितलं आणि आम्ही उभं राहून आनंद लुटत होतो. आमची केस पण हिरोईनीसारखे उडत होते. आम्हाला पण जाम मजा येत होती. येऊन पोचलो रेस्टॉरंटला. रेस्टॉरंट बाहेरून पण एवढं भारी दिसत होतं ना, आतमध्ये पण एकदम क्लासिक होतं. आम्ही सगळ्याजणी बसून सेटल झालो. मग वर्षा मॅडमने मला हाय केलं. आई ग, फ्लँकिश पण दिलं तिने. त्यानंतर प्रेरणा मॅडमने सुद्धा आम्हाला हाय केलं. श्वेता ताईने सुद्धा हाय केलं. श्वेताताई म्हणाला, ओ सर बघा बघा, तुम्ही पण व्हिडिओमध्ये याल. सरांनी पण हाय हॅलो केलं. आला आमच्या पुढ्यात पापड. हा साऊथ इंडियन पापड तर मला जाम आवडतो. नंतर आला दहीभात आणि छास. नंतर आली थाली. थाली एवढी मोठी होती ना, ती बघूनच आमचं पोट भरलं हो. पण जेवण एवढं स्वादिष्ट होतं ना की ते बघून पण मन भरलं आणि पोट पण भरलं. प्रणाली मॅडमला सांगितलं, जरा या हो माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही काय मला एवढ्या दिसल्यातच नाही. चला, घरी जायची वेळ झाली. घरी पोचतेच तोवर एवढी दमली होती ना, चेहऱ्यावरती पाहूच शकता तुम्ही, डोकं पण जाम जड झालं होतं. एवढ्या दिवसांनी जी ऑफिसला गेले होते ना, असं वाटतं कधी घरी जाते आणि झोपते. घरी आले आणि पाहते तर काय, गॅलरीच्या बाहेर बोका येऊन थांबला होता. रोज येतो माझ्याकडे. त्याला जाम भूक लागली होती. तो म्हणाला, बाई ग, स्वतः पोट भरलंस ना, आता मला दे जेवायला. आजचा दिवस जाम भारी गेला.